बाई आज लय टाइम झाला, सकाळी लवकर निघाले असते तर मागून झाला असता आतापर्यंत. एक तर लोक पण पटापट वाढीत नाही. आहे का कोणी? ताई आमोशा वाडा. ताई आहे का नाही कोणी घरी?
काय काय
ताई नाही का?
ताई नाही, माणूस आहे.
हे आमोशा वाढायची होती.
आमुषा ठेव ना, ठेव ना खाली, मला पाहू दे ना.
हा
कुठून आली तू?
जवळच्या गावून.
तो काय काय आणलं आता?
मी का हे काय तेलाला कॅटली आणली आणि टोपला पीठ मीठ मिरच्या ते याच्यात टोपल्यामध्ये.
हा हा, पण तेल आहे माक.
मी द्यायला नाही आले ना, पण घ्यायला आले.
हा घ्यायला आल्या?
हा
ते तुम्ही गाव सोडा आता, मला नाही हिंडायला लागले का?
गाव सोडून म्हणजे?
तुम्ही तर गावात मागत होता ना पहिल्या?
हा गावात मागत होते, पण मग आता गावातलं झालं, आता मळे तळे हिंडायचे.
हा का?
हा
म्हणजे तुम्ही एका गावात किती दिवस हिंडायचे?
एका गावात किती दिवस म्हणजे?
मागून किती किती दिवसात होतं तुमचं मागायचं बस?
एकदा थांबलं का 8 दिवस मागायचं सारखं.
म्हणजे एकही घर सोडते नाही मग तुम्ही?
नाही नाही, कशाला सोडायचं, पुण्य लागत ना तेवढंच.
हा ना, हा ना. तुम्ही आशीर्वाद देता का त्यांना?
हा मग आता देवीचा फोटो आहे ते.
ज्यांनी दिलं त्यांना? हां, सुख शांती मिळो, ज्यांना पोरं होती ना त्यांना लवकर पोरं हो.
हा नाही असं काही नाही करत आम्ही, फक्त धन धान्य.
मग आईच्या नावानं एवढंच आहे का तुमच्याकडं?
हा
हा ते मी म्हटलं त्यांना कायला पोरं होती नाही.
नाही नाही, पोरं सोरं आपण काय त्यांचं उक्त घेतलं का? बरं तुम्ही वाढा ना आता.
नाही नाही, ओक्त नका घेऊ, ते काय तुमच्या हातात नाही, पण ते तुमच्या देवाच्या नावानं बुवा असं.
हा
मग आता हे काय करता तुम्ही तेल मीठ मिरच्या
खातो आम्ही.
म्हणजे घरी?
हा घरी माय पोरं सोरं आहे, नवरा आहे, सासू आहे, सासरे, मग आम्हाला खायला होतं ना ते.
मग तुमच्या याच्यावर चालू आहे काय?
हा
म्हणजे काम नाही करते बा?
अहो कामधंदे करतो ना आम्ही, असं काय बोलू राहिले?
काय?
मग हे कामच आहे ना. आता सकाळपासून पाय तोडत हिंडू राहिले मी, मग फुकट देईन का कोणी घरी आणून?
हा पण आता विचार करा, आज एवढी तुम्ही 10 लिटरची किटली तेलाची, आज 10 लिटर तेल केवढं झालं विचार करा बरं.
हा तुम्ही वाढू राहिले का नाही?
नाही वाढणार आहे ना मग, वाढू ना.
मग काय पंचायती लावले तुम्ही?
नाही सांगा तुम्हाला, आज पीठ वाईन, आज 5 मायला पीठ गोळा झालाय तुमच्याकडं. हा आणि तरी मागायचं म्हणजे असे घरचे किती खाते तुमचे?
हा मग
हा अहो काय वाटू द्या जरा जीवाला, घेतलाय काय बा टोकरीमध्ये गमिल्यामध्ये देवीचा फोटो टाकून आणि काही स्वांग डोंग करायचं.
अहो खाते ना मग आता रोज लागत. तुम्हाला वाढायचं तर वाढा, नाही तर जाते मी.
मग अहो काय तो शरीर काय तब्येत, दाना दाना कंपनीत कामाला जाणार नाही तर शेतीमध्ये 200-300 रुपये रोज येतोय, याच्या दारात येणार त्याच्या दारात येणार, पटत नाही की तुम्हाला?
तुम्हाला वाढायचंय का?
हा नवरा पाठी माग असेल पिशा धरायला, तू आहेच गमिला डोक्यावर घेऊन. हा
असं नाही करता आम्ही, देवाच धर्माचं काम आहे ते.
मग देवाला नेऊन द्या ना, मग तुम्ही कायला खात्या?
असं कसं काय?
मग
आम्ही मागवतो म्हणजे आम्ही खाणार आहे ना, देवाला नैवेद्य दाखवतो ना आम्ही.
तुम्हाला कसं काय पचत हे? हा ना, अरे वा, लय आले आतापर्यंत, लय आले आमच्यापर्यंत.
मग काय?
हा लय महिने 10-10 जण येत्या मागायला.
काय? हा मग ज्यांचा धर्म आहे ते मागणारच आहे.
हा आहे रे तर मग.
आमचा धर्म आहे तो.
बरं बरं, इकडं भेटलं वर नका भेटू.
वर वर बी वाढत का?
मग वर आहे त्यानं. काल तो ती मावस बहीण होती काय मला वाटतं.
कोण?
पौर्णिमा मागून गेली ती.
माझ्यासारखी होती का?
अशीच गोल चेहऱ्याची, बल कुकू तिच्या कपाळाला.
नाही, आम्ही 2-4 जण उतरले ना गावात.
मग एकी करून जाते तुम्ही विचार करून, तू या गल्लीला जाय, मी या गल्लीला जाते.
हा, कोणी हा हा हा.
हा म्हणजे ओळखून नाही आल्या पाहिजे. अरे भारी जात का मला घ्या तुमच्यात मागायला.
का आला? तुम्हाला कोण वाढीन तुमचा अवतार पाहून?
काय येडे तू मा सारखं टपाटपाच्या बाहेर येते बाया वाढायला.
अहो इथं मी अर्धा तास झालं तरी कोणी येईना तुमच्या घरात वाढ.
कस काही तुला जर दाद्या माणसालाच लावून धरले तर घरातले बाहेर कस काय येतील?
हा वाढायचं का तुम्हाला?
काय वाढितो ना मग पोत नाही ते कुठून पोत
काही चावळू राहील तुम्ही? मग वाढा ना. पोतं कसं नेऊ मी?
नाही ने ना पोत ने ना.
पोतं द्या आता का?
हा
मग माझ्या नवऱ्याला बोलावं लागेल मग.
जाईल का बोकाने त्याच्या?
गाडी आहे ना आमच्याकडं.
हा ना, हा, ती तयारी बा तुम्हाला आहे ना.
हा हा मग देत असलं तर
हम्म
बोलू का मग?
नवऱ्याला सगळं आणले का तो?
नाही, तिकडं बाजूला थांबेल ते वज होतं ना मला जायला.
रोड रोड तिकडेच राहू.
हा हा
हा द्या का नाही पाहू मग ते येऊन निघून.
काढा ना पोतं मग बाहेर.
पोत मला नाही उचलणार अगं.
मग मी धरू लागू का?
मग घरात घुसते काय तू मावाल्या?
अहो मग तुमचं एवढं मोठं मन आहे, तुम्ही पोतं देऊ राहिले.
मग मग तू का आली ती मध्ये?
मग द्यावं लागला द्यायला, कोणावर नाही घ्यायला असं होईल ना.
नाही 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 बघ घरात नको येऊ. माय मी पाहिजे काय त्याची माय बायको आली का मग तिला सांगायला वाढीला काय वाढायचे.
चला पोतं आणू आपण.
नको नको पोत नको बघ.
मग आता तुम्हीच म्हणले.
हा मग म्हणायचं राहते का मग लगेच देऊ काय ना?
मग वाढीता का जाऊ मी?
मग आमच्या पोरा स्वराला काय खाऊ घालू तुला पोत काय म्हणजे माय पोर टाक देऊ पाठवून.
द्या ना माझ्या संग पाठवून. हे खातील ना मग. हा
म्हणजे असे मागून तुम्ही लोकांचे पोर सांभाळता का?
हा मग आहे ना, दोन आहे.
मग तुम्हाला पोर नाही होईल का? दोन आहे आणि तरी दुसरे सांभाळायचं.
हा मग ज्याला कोण नाही ते.
मग तुम्हाला का बरं एवढी हाऊस?
अहो मग आता इकडे तिकडे फिरल्यापेक्षा खाते एका ठिकाणी बसून.
हा का?
हा
म्हणजे असं म्हणायचंय मला बा, तुम्ही मागून नेलं का म्हणजे तुम्ही कोणाच्या तरी मुखी घालता बा.
हा मुख्य का मी मागिते त्यांना खाऊ घालते.
हा ना,
देतात पोतं मग.
पोत नाही बाई, एवढं पोत म्हणजे सोपं आहे का? 16 पाहिल्याचं पोत आहे ते.
तुमचा बी आशीर्वाद लागत आहे थोडाफार.
नको नको माल तेवढंच एकच पोतं राहिले बाई. एक तर गव्हाची लई नुकसान झाली, धान्य मिळालं आता आम्हालाच खायला, आम्ही तर रेशनचं खातोय.
अहो बोलवा ना कोणाला तरी पटकन, मला टाइम होऊ राहिला.
ती बाईक मावाली ना कामाला जाईल वावरात.
हा
उद्या येते का उद्या तुम्ही सकाळी?
अहो काही येडे झाले का तुम्ही?
उद्या या.
आता परत येऊ का मी?
आणि मग त्याला काय होते? आता बाईला माहिती काय वाढायचं आता, मग दादा माणसाला काय माहिती काय काय?
मी सांगते ना. हे बा पावशेर मिरच्या आणा,
अहो पण मग आता बाई माणसाला दादा माणसाला कसं काय वाढायचं?
1-1.5 किलो पीठ आणा.
नाही नाही आपल्या चार्ज नाही होणार हे बाई.
मग
बाई माणसाला तुला कुकू लावावं लागेल. मी लावलं चालेल का तुला कुकू? सांग बरं.
नाही कुकू मी लावून घेते.
म्हणजे आम्हाला दान करायचं तुम्ही हात तुम्ही कुकू लावणार का?
अहो काय तुम्ही टाइमपास.
अगं बाई, काल ती कोण आली होती ना, मावस बाई का कोण?
हा.
अगं तिने गोड बोलून असंच गोटाळलं गोटाळलं मला.
अरे देवा.
बोलली बोलली मला तर असं किंवा आली आणि गलत गेलो तरी बरणी उचलून आणली.
अगं बाई.
आणि हा, तिला म्हणलं थोडी काढतो हातात साखर.
हा.
तिने आणखी बरणीच घेऊन गेली. आणि बायकोला संध्याकाळी कामावर आली, चहा करायला लागली ना.
अरे तिला. हा.
अहो म्हणे बरणी कुठे साखरेची, बरणी कुठे? अगं म्हटलं ती एक मागायला आली ती आणि ती म्हणे थोडी साखर द्या, ती बरणीच घेऊन गेली म्हणलो.
अहो पण मी तिला सांगितलं होतं या गल्लीला जाऊ नका येऊ.
अहो एवढी बायको बोलली मला, रात्री चहा नाही पिलो आम्ही.
नाही.
हा, तसंच झोपलो.
अहो करा दान धर्म काहीतरी.
हा करू ना.
मग कधी?
बायकोला होत्या मावाला.
कधी यायची तुमची बायको? आता मी तवर बसू का?
माझा ते आता दिवस बुडल्याशिवाय नाही ना इथे लोकांच्या रोजानं जायले.
बरं मी चक्कर मारून येऊ का मग?
200 परत
हा.
चक्करला का आले तुम्ही? आता असं करा, सकाळी आता थकले असेल तुम्ही, जा आता.
हा. नाही नाही, माय कसं आहे तिकडून येते पुढच्या घरी घेऊन.
असं करता का? मग अजूनही घ्यायचेच आहे का तुम्हाला?
मग ते लोक वाढते तिकडं, ते तुमचंच घर कसं आहे का ना असं?
नाही नाही, आमचंही चांगलंच आहे घर, आमच्या घरात काय लावतो तुम्ही? मग तुझं नाव ठेवून चालली काय लगेच?
वाढते नाही तुम्ही.
हा, म्हणजे दिलं तर चांगलं आणि नाही दिलं तर वाईट.
मग आता मी अर्धा तास झाला इथं.
पोर काय माहिती मा नशिबाने चांगलं झालं आणि वाईट झालं तर काय माहिती तुम्ही केलं.
हा.
अशी गंमत आहे तुमची आता ही. हा, मग आता तुम्ही कसे काय का घराला नाव ठेवून चालले आमच्या?
मी असं कुठं म्हणलंय? मग आता वाढे ना तुम्ही, लोक आमची वाट पाहते.
हा, अरे काय बोला त्या काय वागायचं तुमच्या इंड फेऱ्या बायचं आहे ना, कामच आहे तुमचं.
हा.
हा.
हो काय बोलू राहिले तुम्ही?
मग
हा वाढे ना बिडे ना आणखी काही चावळू राहिले इथे घेऊन बसले मला अर्ध्या तासापासून.
हा ये सकाळी ये.
काय सकाळी ये?
का थांबत यादाची?
वाटलंच होतं तुमचं तोंड पाहून तुम्ही वाढणार नाही.
का थांबत यादाची?
का नाही थांबती?
हा, येईल ना बाई बायको.
हा तुम्हाला कळतं का काही?
काय
बायाची मजा घेते.
हा म्हणा वाडा नान वाडा नान. हा, अरे धंदे झाले यायचे, पोट भरायचे काहीतरी. आपले लोक येडे, उठायचे सुटायचे, याला वाढ त्याला वाढ. देवाचं नाव काही लय लोक पोट भरून राहिली. हा, कष्ट करायचं आणि तिने राहिल्या. हा, बरं झालं का आपले येईल फिरत होतो इकडे कोण नव्हतं, घराचं मालक नव्हतं. चाल जातो निघून बरं.